जत नगरपालिकेतील महत्वाचे मुद्द्याला आपण विकास करण्यासाठी जत तालुक्यात, जत शहरातील एक पंचवीस ते तीस वर्ष जत शहरामध्ये प्रत्येक वयोगटातील लहान मोठे सगळ्यांच्या बरोबर सगळ्या वार्डातील वाडी वस्तीवरती अनुभव असलेले एक आमच्याकडे नगराध्यक्ष उमेदवार आहेत. इथं आम्हाला दवाखाना चालवायचा नाही आहे. इथं आम्हाला जत शहरातील डीपी प्लॅन असतील, गटारी असतील, रस्ते असतील, जत शहरामधील सुरक्षित असतील. आता जतचे ते नगरटेक पासून ते हायवे आहे त्याला सीसीटीव्ही कॅमेरा कव्हरेज करायचे, असे महत्वाचे मुद्दे घेऊन आपण एक ब्लू प्रिंट तयार केलेले आहे. त्यामध्ये अजितदादा पवार आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आहेत. सरकारमध्ये आम्ही सुद्धा आहेत, पण काही लोक जाहिरात करतात आश्वासन पुत्र म्हणून आम्ही कालच नाव दिलेलं आहे. फक्त आश्वासनाचा पाऊस पडतात, कारण जणू आपणच सरकार चालवतो, सगळं आपणच आणतो. राष्ट्रवादी आपण सरकारमध्ये निमा भाग आहे आपला. जी काय आर्थिक नियतव्यय आहे अजितदादांच्या शिवाय तिथे कुठलाही फंड रिलीज होत नाही. आम्ही आणि जगताप साहेब मागच्या आठवड्यातच अजितदादांना आम्ही शब्द दिलाय, नगराध्यक्ष आम्ही निवडून आणतो आणि सगळं पूर्ण नगरपालिकेचे बहुमत आम्ही आणतो. आम्हाला निधीचे कमी कुठलाही पडू नाही असे आम्ही शब्द आम्ही त्यांना शब्द दिले, त्यांनी आम्हाला शब्द दिलेले आहे. तुम्ही नगरपालिकेची सत्ता आणा, कुठल्याही गोष्टीचं तुम्हाला कमी भासणार नाही आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये जत पूर्ण बदललेलं दिसेल असे अजितदादांनी आम्हाला शब्द दिलेले आहे. म्हणून आमची विनंती आहे, सर्व सर्वांनाच विनंती आहे की घड्याळ हा पूर्ण पॅनल टू पॅनल आपण सर्वांनी मतदान केलं पाहिजे. एक ते अकरा वार्डामध्ये अतिशय सक्षम, सुशिक्षित, अतिशय तालुक्यात शहरातील सर्वांचं जाण असलेले एक अगदी उमेदीचे उमेदवार आहेत आणि नगराध्यक्षसह खूप म्हणजे अनुभवी असलेले जबाबदारी इथं उमेदवार आहेत. म्हणून आपण सर्वांनी अतिशय ताकदीनं घड्याळाची काही ठिकाणी चार आहे, काही ठिकाणी तीन आहे, असे सर्वांनी व्यवस्थितपणे आपण घड्याळ आणि आपल्या राष्ट्रवादीचं ताकद वाढवावा आणि आणि आपल्याला दोन वार्डामध्ये हत्तीचा नाही नाही दोन उमेदवार चार वार्डामध्ये हत्तीच्या चिन्हावरती उभा आहे. या सर्वांना आपण भरघोस मतदानी मतदान रूपे आपण आशीर्वाद करावा आणि आम्हाला जगताप साहेबांना, आमच्या आणि सुरेशराव शिंदे सरकारांना ताट मानेनं अजितदादांच्या पुढे बोलायला आम्हाला संधी द्यावा असं कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय.